एक पाऊल पर्यावरण संवर्धनासाठी या विशेष एपिसोडमध्ये मी RJ Aditi आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करते. श्रोते हो, आजच्या आधुनिक युगात आपण विज्ञान, औद्योगिकीकरण, तंत्रज्ञान या सर्वच क्षेत्रांमध्ये झपाट्यानं प्रगती करत आहोत. पण ही प्रगती करत असताना आपलं निसर्गाकडं मात्र दुर्लक्ष होताना दिसतंय आणि परिणामी आपल्याला अनेक नैसर्गिक समस्यांना सामोरं जावं लागतंय. हे कुठंतरी थांबावं म्हणूनच आपल्या साताऱ्यात एक उपक्रम सुरू आहे. काय आहे तो उपक्रम, काय आहे त्यामागची कल्पना, याच बाबतीत आपण आजच्या कार्यक्रमात बोलणार आहोत. सातारा शहर परिसरात हरित सातारा या उपक्रमाच्या माध्यमातून गेली अनेक वर्ष जे हात काम करतायत त्यांच्याशी आज आपण संवाद साधणार आहोत. आपल्या स्टुडिओमध्ये आज या प्रकल्पाची माहिती देण्यासाठी हरित सातारा या चळवळीमध्ये अग्रेसर असणारे Dilip Bhojane sir, Bhalchandra Gotad sir, Archana Deshmukh madam, Vivek Deshmukh sir, Amol Kodak sir आणि उमेश खंडूजोडे सर उपस्थित आहेत. आजच्या हरित गप्पांची सुरुवात आपण दिलीप भोजने सर यांच्यापासून करूयात. सर, असं म्हणतात एक झाड लावणं म्हणजे एक नवीन जीवन निर्माण करणं. या हरित सातारा उपक्रमात तुमची सुरुवात कशी झाली?
गेली 5 वर्षापासून हरित सातारा या उपक्रमाचा मी एक भाग झालेलो आहे. या उपक्रमांतर्गत आमचा एक ग्रुप आहे फ्रंट वॉरियर्स. अजिंक्य ताऱ्यावरच्या मंगळाई देवीच्या उत्तरेकडच्या भागात आम्ही वृक्ष लागवड आणि त्याचं संवर्धन करण्याचं काम करतोय. डोंगरात जी झाडं आपण लावू शकतो, उदाहरणार्थ बहावा, पळस, खडशिंगी, भेडा, कुसुंब अशा झाडांची निवड केलेली आहे आणि त्यासाठी आम्ही योग्य आकाराचे तिथे खड्डे खणलेत आणि जवळजवळ अनेक झाडं तिथे लावून झाली. त्यांनी 800 झाडं लावण्याचं आमचं यावर्षीचं उद्दिष्ट आहे. आणि फक्त झाडं लावणंच नाही तर त्याची जोपासना करणं, जगवणं हे देखील आमच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं आहे.
ग्रेट. सर, मग त्यासाठी विशेष कोणते प्रयत्न तुमच्या ग्रुपमार्फत केले जातात?
झाडांना रोजच्या रोज पाणी कसं मिळेल याच्याकडे आमचं विशेष लक्ष असतं आणि त्यासाठी आम्ही काय केलंय, 5 लिटरचे 200 कॅन आपण तिथे ठेवलेले आहेत. संध्याकाळी फिरायला येणाऱ्या लोकांना पाणी घालण्यासाठी आम्ही प्रबोधन करतो. काही लोक तर आमच्याबरोबर दररोजच असतात. पाण्याच्या बाबतीत सातारा नगरपालिका आम्हाला मदत करते. माननीय आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी देखील आमच्या कामाची दखल घेतलेली आहे, आमचं कौतुक केलेलं आहे. बिल्डर असोसिएशन देखील आम्हाला लवकरच या ठिकाणी एक मोठा हौद बांधून देणार आहे, त्यामुळे आमची पाण्याची काळजी मिटणार आहे.
सर, ही तर खूपच कौतुकास्पद गोष्ट आहे की तुमचं काम बघून अनेक हात जोडले जात आहेत. यानंतर मी भालचंद्र गोताड सरांकडे येते. सर, तुमचा हरित साताराचा प्रवास कसा सुरू झाला?
3 वर्षापूर्वी मी या ग्रुपमध्ये सहभागी झालो. आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो, त्यामुळे समाजासाठी आणि पर्यावरणाचा होत असणारा ऱ्हास रोखण्यासाठी खरं तर मी इकडे वळलो. मंगळाई टेकडी हिरवीगार करणं हाच आमचा उद्देश आहे.
3 वर्षात आम्ही जवळपास 3500 झाडे लावलेली आहेत. त्याचबरोबर विविध कॉलनींमध्ये देखील आम्ही झाडांचे वाटप करतो. त्यांचं संगोपन नीट होतंय की नाही हे देखील आम्ही अगदी जातीने पाहतो. विविध संस्था, शाळा, महाविद्यालय, अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना वृक्ष संगोपनासाठी देखील आम्ही प्रोत्साहन करत असतो.
सही, म्हणजे नवीन पिढीला सुद्धा तुम्ही या चळवळीत सहभागी करून घेताय तर.
अगदीच. विशेष म्हणजे राजपुरोहितचे कन्हैयालाल पुरोहित, चंदूकाका सराफ आणि कुणबी समाजसंघ सातारा यांची देखील आम्हाला मोलाची मदत लाभलेली आहे. त्यांनी या ठिकाणी 5000 लिटर कॅपॅसिटीची असणारी पाण्याची टाकी बांधून दिलेली आहे. माननीय आमदार साहेबांनी PWDच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत मीटिंग घेऊन आम्हाला वेळोवेळी सहकार्य केले, त्यामुळे आमचा उत्साह आणखीनच वाढला आहे.
सर, तुमचं कामच इतकं छान आहे की ते ऐकून मला पण तुमच्याबरोबर काम करण्याची इच्छा निर्माण झाली आहे. यानंतर मला अर्चना देशमुख मॅडम तुमच्यासोबत गप्पा मारायला आवडतील. मॅडम, तुम्ही स्वतः NGO चालवता, तर ते काम करत असताना या उपक्रमाकडं तुम्ही कशा काय वळालात?
कर्मप्रतिष्ठान या NGOच्या माध्यमातून गेली अनेक वर्ष रेनवॉटर हार्वेस्टिंगसारखे प्रकल्प आम्ही राबवत आहोत. हे काम करत असताना 2 वर्षापूर्वी मी हरित साताराशी जोडले गेले. सध्या आम्ही मंगळाई टेकडी, शाहूनगर टेकडी आणि दफनभूमी या ठिकाणी झाडे लावण्याचं काम करतोय. लोकांचा देखील आमच्या या कार्याला भरघोस प्रतिसाद मिळतोय. अनेक जण वाढदिवस, सणसमारंभानिमित्त आम्हाला झाडे गिफ्ट करत आहेत.
खूपच सुंदर. आज आमच्या श्रोत्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
हरित सातारा ही चळवळ आपल्याला आणखी मोठी आणि जास्त भक्कम करायची आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी यामध्ये सहभागी होणं खूप गरजेचं आहे. निसर्गाने आपल्याला अनेक गोष्टी भरभरून दिल्यात आणि तो देतोय देखील, पण त्याचं रक्षण करणं ही सर्वस्वी आपली जबाबदारी आहे. ती झटकून आता चालणार नाही. ही बाब सर्वांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. हे काम केल्यानंतर जे आत्मिक समाधान तुम्हाला मिळते ना, ते बाकी कोणत्याच गोष्टीत मिळणार नाही. एखाद्या झाडाच्या रोपट्यापासून ते झाड बनेपर्यंतचा प्रवास पाहणं ही नितांत सुंदर गोष्ट आहे.
अगदी खरंय मॅडम. आता मी विवेक देशमुख सर तुमच्याकडे येणार आहे. आपण हरित सातारासाठी कशा प्रकारे काम करता?
आमचा ग्रुप सायकलिंग प्लस वृक्षारोपण यावर भर देतोय. कास अजिंक्यतारा परिसरात आमच्या ॲक्टिव्हिटी सुरू असतातच. आपल्या सातारा सिटीच्या आसपास अनेक पर्यटन स्थळं आहेत. जर इथे भेट देत असताना आपण सायकलचा वापर वाढवला तर ते नक्कीच फायद्याचं ठरणार आहे. त्यामुळे इंधनाची बचत, प्रदूषण या दोन्ही गोष्टी साध्य होतील. शिवाय आरोग्य देखील सुधारण्यात मदत होईल. त्यासाठी लोकांमध्ये प्रबोधन करण्याचे काम आम्ही करत आहोतच.
खरंच खूपच इन्स्पिरेशनल आहे.
सर, आपण वृक्ष लागवड कशा प्रकारे करता?
आम्ही खाल्लेल्या फळांच्या बिया जमा करून त्या लावण्याचे काम करतोय. गेली 3 वर्ष मी हरित सातारासोबत उपक्रमाचा भाग आहे. निसर्गाने दिलेला हा अमूल्य वारसा जतन कशा प्रकारे करता येईल यावर आमचा विशेष भर असतो.
खरंच आपण सातारकर या बाबतीत फारच नशीबवान आहोत, कारण आपल्याला उत्तम निसर्गाचा वारसा लाभलाय. फक्त तो टिकवता कसा येईल यासाठी विशेष प्रयत्न करणं गरजेचं आहे. यानंतर मला अमोल कोडक सर तुमच्यासोबत गप्पा मारायला आवडतील. आपली सुरुवात नक्की कशी झाली?
2016च्या आधीपासून मी वृक्षसंवर्धनाचे काम करत आहो. गेले 5 वर्ष हरित सातारामध्ये सहभागी झालो आहोत. दरवर्षी आम्ही साधारण 1000 झाडे लावण्याचा निश्चय आम्ही केलेला आहे. त्याचबरोबर वणव्याचे प्रमाणही कसे कमी करता येईल याकडेही लक्ष देत असतो. आमच्या ग्रुपतर्फे स्वच्छता उपक्रम देखीलही राबवला जातो. कास तलावावर मोठ्या संख्येने पर्यटक फिरायला येतात, त्यामुळे कचरा होण्याचे प्रमाण तेथे जास्त आहे. पावसाळ्यात कास तलाव भरला की तोच कचरा पाण्यात जातो, त्यामुळे पाण्याचे प्रदूषण होते. हे होऊ नये म्हणून आम्ही या परिसरामध्ये स्वच्छता मोहीम राबवतो. त्याचबरोबर कृष्णा नदीचे पात्र देखील स्वच्छता राहण्यासाठी आम्ही कायम कार्यरत असतो.
सर, आज तुमच्यासारखे हात आहेत म्हणूनच सातारा नगरवासियांना स्वच्छ पाणी मिळतंय. या उपक्रमात समाजाकडून तुम्हाला कशा प्रकारे रिस्पॉन्स मिळतोय?
आज हरित सातारा हा उपक्रम सर्व शाळांमध्ये राबवला जातो, त्यामुळे याबाबत लोकांमध्ये जनजागृती आहे. उदाहरणच द्यायचं झालं तर याआधी पाण्याच्या टँकरसाठी आम्हाला आर्थिक मदत शोधावी लागत होती, पण आज अनेक लोक स्वतःहूनच आम्हाला अप्रोच होतात. माननीय शिवेंद्रराजे यांनी आम्हाला खूप सहकार्य केले आहे. वृक्ष होत चाललेल्या डोंगरावर झाडे लावून तापमान वाढ रोखणे हाच मूळ हेतू आहे.
साताऱ्यातल्या प्रत्येक नागरिकांनी आपली जबाबदारी म्हणून पाहिलं तर खरंच लवकरच आपला सातारा हरित सातारा होईल यात तीळ मात्र शंका नाही. उमेश खंडूजोडे सर, आता तुमच्याकडे येते. हरित साताराचा आपला अनुभव काय आहे?
गेले 15 वर्ष वृक्ष संवर्धनाचे काम करत असताना अनेक छान अनुभव मला आले आहेत. बोगदा ते कुरणेश्वर मंदिर या परिसरात कुरणेश्वर मॉर्निंग वॉक ग्रुपच्या माध्यमातून आम्ही वृक्ष लागवडीचे काम करतोय. आधी फक्त जून जुलै महिन्यात आम्ही झाडं लावायचो, परंतु आता कोणाचा वाढदिवस, राष्ट्रीय सण, लहान थोर व्यक्तींच्या जयंती, पुण्यतिथी, स्मृतिप्रित्यर्थ देखील झाडं लावणं हे एक ट्रेडिशन झालेलं आहे. मध्यंतरी माझी मुलगी 10वी पास झाली म्हणून आम्ही 10 झाडे लावली. तर असे अनेक उपक्रम आपले सुरू असतात.
सर, झाडांना जगवण्यासाठी कोणते प्रयत्न केले जातात?
आम्ही 5000 लिटरची सिमेंटची टाकी लोकवर्गणीतून बांधून घेतलेली आहे. डोंगरावर 2 प्लॅस्टिकच्या टाक्या आहेत, त्यातून दररोज झाडांना पाणी घातलं जातं व त्यांचे खत पाणी देखील पाहिलं जातं. पण या उपक्रमात अजून जनजागृती होऊन जास्तीत जास्त लोकांचा सहभाग वाढणे गरजेचे आहे.
आजचा हा एपिसोड ऐकून नक्कीच अनेक जण या उपक्रमात सहभागी होतील. तुम्ही सर्वजण आज इथे आलात त्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. तुम्ही जे काम करताय ते खरंच कौतुकास्पद आहे. तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे या संत तुकाराम महाराजांच्या अभंगाचं अवलोकन करून हरित सातारा ही चळवळ आपण सर्वजण मिळून पुढे नेऊयात, म्हणजे आजच्या कार्यक्रमाचा खरा हेतू साध्य होईल. तर श्रोते हो, मी RJ Aditi आता तुम्हा सर्वांची रजा घेते. धन्यवाद.